nagpuraतल्या जामठा मैदानावर सुरू असलेल्या इराणी चषक सामन्यात vidharbha क्रिकेट संघ मजबूत स्थितीत पोहोचलाय. तिसऱ्या दिवसाच्या खेळाअखेर vidharbhaनं दोनशे चोवीस धावांची आघाडी घेतली. पहिल्या डावात vidharbhaच्या गोलंदाजांच्या भेदक माऱ्यासमोर शेष भारत संघ दोनशे चौदा धावांवर गारद झाला.
इराणी करंडक सामन्याच्या पहिल्या डावात vidharbhaनं शेष भारत संघाला फक्त दोनशे चौदा धावांवर गुंडाळलं. त्यानंतर एकशे अठ्ठावीस धावांच्या आघाडीसह vidharbhaनं दुसरा डाव सुरू केला. vidharbh संघानं पहिल्या डावात तीनशे बेचाळीस धावा केल्या होत्या. प्रत्युत्तरादाखल शेष भारत संघ पहिल्या डावात फक्त एकोणसत्तर पूर्णांक पाच षटकात सर्व बाद झाला. दमदार सुरुवात असूनही ते फक्त दोनशे चौदा धावातच बाद झाले. शेष भारत संघासाठी अभिमन्यू ईश्वरन आणि आर्यन जुयाल यांनी पहिल्या विकेटसाठी बावन्न धावा जोडल्या. आर्यन तेवीस धावा काढून पॅव्हेलियनमध्ये परतला. त्यानंतर अभिमन्यू ईश्वरन आणि कर्णधार रजत पाटीदार यांनी संघाची धुरा सांभाळली. अभिमन्यूनं बावन्न धावा केल्या तर रजत पाटीदारनं सहासष्ट धावा केल्या. मात्र संघाला आघाडी मिळवून देण्यात ते अपयशी ठरले. vidharbhaसाठी यश ठाकूरनं सोळा पूर्णांक पाच षटके गोलंदाजी केली आणि सहासष्ट धावा देत चार बळी घेतले. पार्थ रेखाडे आणि हर्ष दुबे यांनीही प्रत्येकी दोन बळी घेतले. दुसऱ्या डावात फलंदाजी करताना vidharbhaला सुरुवातीलाच धक्का बसला. संघाचा स्कोअर बत्तीस असताना सलामीवीर अथर्व तायडेला मानव सुथारनं फक्त पंधरा धावांवर बाद केलं. त्यानंतर अमन मोखाडे आणि ध्रुव शोरे यांनी डाव सावरला. मात्र त्यानंतर अमन मोखाडेही बाद झाला. ध्रुव शोरे आणि दानिश मालेवार यांनी तिसऱ्या विकेटसाठी डाव सुरू ठेवला. तथापि चहापानानंतर हलक्या कारणांमुळे खेळ लवकर थांबवावा लागला. तिसऱ्या दिवशी खेळ संपेपर्यंत vidharbhaनं दोन गडी बाद शहाण्णव धावा केल्या आहेत. vidharbhaनं आता दोनशे चोवीस धावांची आघाडी घेतली आहे.